नववर्षानिमित्त गोड बोलून घरी बोलावलं, प्रियकराचे प्रेयसीने लिंग कापले. मुंबईतील धक्कादायक प्रकार. सांताक्रूझ पूर्व येथील कलिना परिसरात नववर्षाच्या रात्री एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. लग्नास नकार दिल्याच्या रागातून एका महिलेनं आपल्या प्रियकराचे भाजी कापण्याच्या चाकूने लिंग कापल्याची घटना समोर आली असून या हल्ल्यात 44 वर्षीय पुरुष गंभीर जखमी झाला आहे. जखमी अवस्थेत त्याच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते आहे. या प्रकरणी वाकोला पोलिसांनी आरोपी महिलेविरोधात गंभीर दुखापत केल्याप्रकरणी आणि धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. जखमी व्यक्तीचे नाव जोगिंदर लखन महतो, वय वर्ष 44 असून ते जांभळीपाडा परिसरात राहत असून खाजगी वाहन चालक म्हणून काम करतात. गेल्या 18 वर्षांपासून ते कुटुंबासह या भागात वास्तव्यास आहेत. पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार जोगिंदर यांचे त्यांच्या बहिणीच्या ननंदेसोबत म्हणजे कंचनदेवी राकेश महतो, वय वर्ष 25 हिच्यासोबत गेल्या 6 ते 7 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. कंचन ही जोगिंदरवर पत्नीला सोडून तिच्यासोबत राहण्याचा आणि लग्न करण्याचा दबाव टाकत होते. या कारणामुळे जोगिंदर यांच्या कुटुंबात वारंवार वाद होत होते. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने नोव्हेंबर महिन्यात जोगिंदर मुंबई सोडून बिहारला गेले. मात्र त्या काळातही कंचन सतत फोन करून मुंबईत परत येऊन लग्न करण्याची धमकी देत असल्याचा आरोप जोगिंदर यांनी केला आहे. 19 डिसेंबर रोजी जोगिंदर पुन्हा मुंबईत परतले, मात्र त्यांनी कंचनपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.